शाळेचा पहिला दिवस होता. रोहन, एक साधासुधा पण उत्सुक मुलगा, नवीन शाळेच्या गेटसमोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर थोडी भीती आणि थोडं कुतूहल दिसत होतं. नवीन शाळा, नवीन वर्ग आणि अनोळखी चेहरे. कुणाशी बोलावं, कुणाशी मैत्री करावी हे त्याला कळत नव्हतं. रोहन वर्गात शिरला. वर्गातली काही मुलं हसत होती, काही शांत होती, तर काही रोहनला न्याहाळत होती. अचानक रोहनच्या अंगात काहीतरी अनोखं घडलं. त्याला समोरच्या मुलांचे विचार ऐकू येऊ लागले. हो, त्याचा आजचा सुपरपॉवर होता माइंड रीडिंग, म्हणजेच इतरांच्या मनातलं विचार जाणण्याची ताकद. एका मुलाच्या मनात विचार आला.
हा नवीन मुलगा दिसायला मस्त आहे, पण तो बोलायला शांत वाटतो.
दुसऱ्या मुलाच्या मनात.
माझ्या शेजारी बसलाय हा क्रिकेटबद्दल बोलतो का?
हे ऐकताच रोहनने लगेच त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं.
तुला क्रिकेट आवडतं का? मी पण मोठा फॅन आहे.
हे ऐकून तो मुलगा आश्चर्यचकित झाला. हो, तुला कसं कळालं? असं करता करता रोहन एका क्षणात सगळ्यांशी संवाद साधायला लागला. तो प्रत्येक मुलांच्या मनातले विचार समजून घेत होता आणि अगदी बरोबर प्रश्न विचारत होता. त्यामुळे सगळ्यांना वाटलं की रोहन खूप समजूतदार आणि मनमिळाऊ आहे. काही वेळातच रोहन आणि त्याचे नवीन मित्र मिळून मोठ्याने हसायला लागले, बोलायला लागले. दिवस संपता संपता रोहनच्या चेहऱ्यावर एक आनंदी हसू होतं. त्याला आता शाळेची भीती वाटत नव्हती. तो स्वतःशीच म्हणाला, हा सुपरपॉवर फक्त आजचाच होता. पण खरं गुपित कळालं, लोकांशी मनमोकळं बोललं की मित्र पटकन मिळतात.